आहे. अ, विशेष म्हणजे पोलिसांनी, प्रशासनाने परवानगी नाकारली आहे, तरी तुम्ही बसला.
याला कामं बुडवायचे नाही आहेत, याचा अर्थ परवानगीचा फेरवानगीचा काही नाही आहे, परंतु कामं सोडून एकाही मराठ्यांनी इकडे यायचं नाही. याचबरोबर महत्त्वाचं आहे की जालना जिल्ह्यातल्या कलेक्टर साहेबांना, पांचाळ सरांना आणि एस पी साहेबांना माझी विनंती की ज्या आजूबाजूच्या गावाच्या लोकांना निवेदन दिलं आहे ते लोक आमच्या येणारे लोक हे स्वयंपूर्तीनं स्वतःहून भेटायला येणार आहेत, त्यांना जाणून बुजून त्रास दिला जाणार आहे. हे ठरवून केलेलं शेतसाठी दिलेले आहेत की त्यांना जातीय तेढ निर्माण करायचा आहे, मराठ्यांना करायचा नाही. जर काही झालं तर याला जबाबदार हे आजूबाजूचे निवेदन देणारे असणार आहेत, कारण निवेदन देऊन गोरगरिबांचं आंदोलन मोडीत काढायचं आणि उगाच जातीय रंग द्यायचा हे ते काम करणार आहेत. याला सगळे जबाबदारी ते पुरेचे पुरे गावं राहणार आहेत. जर काही झालं तर ह्या गावकऱ्यांना तुम्हाला काय करायचं आता ते तुम्हाला समजतंय, परंतु ही सगळी एस पी साहेबांची कलेक्टर साहेबांची जबाबदारी, निवेदन देणारे जातीय तेढ करून जातीय दंगली करणारे ही सगळी जबाबदारी त्या गावची राहणार आहे. आणि पुऱ्या महाराष्ट्र हे लोक ही तहसील उचलून कुठं द्यायची का दुसऱ्याकडे, दुसऱ्या जिल्ह्यात एखाद्या तिकडं हिंगोलीला नेऊन ठेवायची का? असं चालतं का? समजा एखाद्याचं दुकान आहे मोठं किंवा एखाद्याचं बी भरणाचं दुकान आहे मोठं किंवा अनेक अनेक काही दवाखाने आहेत, काही पण आहे, पेट्रोल पंप आहेत. मग आम्ही जर म्हणलो त्या गाड्या लय रहदारी होती, माझं हे निवेदन आहे आणि तुम्ही काय करा, याच्यामुळं लय त्रास होतो आम्हाला जीवनात येता जाताना, जातीय तेढ बी निर्माण होईल आणि यामुळं आम्हाला खूप त्रास होतो रहदारीला, आमचे विद्यार्थी शाळेत जायला त्रास होतो. तर मग ते उचलणार आहेत का तिथून? ती वस्तू आम्ही सांगितलेली. आता उद्या मोदी साहेब शपथविधी घेणार आहेत, मी निवेदन पाठवतोय, त्यांनी शपथविधी घेऊ नये, त्याच्यामुळे जनतेला खूप त्रास होतो, मग घेणार नाहीत का ते? असं नसतं हो, असं नसतं.
पाटील, पण तुमच्या आंदोलनाला जातीय सलोखा बिघडतोय हा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे, तर त्याच्याबद्दल काय म्हणता?
हा मग आता निवेदन देणारे कोण आहेत? जातीय तेढ, आम्ही अगोदर शांततेत इथं बसलो, आमच्यावर हल्ला झाला, आम्ही काही केलं का? नाही केलं. आम्ही इथं त्याच्यानंतर हल्ल्याच्या नंतर इथं शांततेत बसलो. इथं शांततेत बसल्याच्या नंतर महाराष्ट्रात सभा सुरू झाल्या, ती जातीय जातीवाद नाही का? ते जातीवाद नाही का? बरं हे जाऊ द्या, मी वीस वर्षापूर्वी नव्हतो, आता आहे. माधव पॅटर्न कसं काय आला? मराठा क्रांती मोर्चे निघाले त्यावेळेस प्र प्रतिमोर्चे कसं काय काढले? याला काय म्हणायचं? आम्ही कुठं काय म्हणलो आधी? तुम्हीच जाती तेढ निर्माण करा. आता आम्ही इथं बसायलो, आता निवेदन तुम्ही दिले, आता त्याला जातीवादी म्हणतात का काय म्हणतात? त्याला काय म्हणतात? आम्ही कुठं जातीवाद केला? तुम्ही उपोषणाला बसलात, आम्ही म्हणलो बसू नका. तुम्ही आंदोलनाला बसलात, आम्ही म्हणलो बसू नका, तुमचा अधिकार आहे. तसा मला आज मी यासाठी बसलोय की मला घटनेनं अधिकार दिलेला आहे लोकशाही शांततेत आंदोलन करण्याचा, याच्यापेक्षा शांततेचं आंदोलन दुसरं असू शकत नाही. त्या जोरावर बसलोय मी आज. यांनी नाकारलं, हे चालवतेत कायदा, म्हणून यांनी काही करावं गैरवापर करावा ते मी ऐकून घेत नसतो. मी ऐकलं ना आधी चार तारखेला ते मला आचारसंहिता आहे, आपण त्याचा सन्मान केला.
ती भीती आता विधानसभेच्या तोंडावर सरकारला वाटत नसेल का?
नाही नाही मग आम्ही काय सांगतोय की आम्हाला राजकारणात जायचं नाही, मला नाही, माझ्या समाजाला नाही, एवढीच वेळ आहे. आम्ही सांगितलंय तुम्हाला, तुम्हाला जर एवढं कळालंय आता असं होतंय तर आम्ही सांगतोय ना, उपोषणाला बसलो होतो आम्ही, रक्त जाळायला लागलो होतो आम्ही, मग सत्तेकडेच प्रचार सुरू केला असता ना उगाच उगं. आम्हाला त्या राजकारणात जायचंच नाही. आम्ही
उपोषण केलेलं होतं त्यावेळेसही पाणी किंवा औषध किंवा कुठली
समाजासाठी जीव राखून का करायचं, हातचा राखून कशामुळं करायचं? जे काय करायचं ते मोकळ्या मनाने करायचं, स्पष्ट करायचं आणि धाडसानं करायचं. आम्ही काय चूक नाही करत. मी कायद्याचा सन्मान केला होता, आता त्यांनी कायद्याचा सन्मान केला नाही शासनानं आणि प्रशासनानं, त्याच्यामुळं माझी एकट्याची जबाबदारी नाही कायद्याचा सन्मान करणं. जे कायदा चालवतेत त्यांनी गैरवापर करून चालवण्यासाठी त्यांना तिथं बसवलेलं नाही,
सत्तावीस
त्याच्यामुळं त्यांनीही दखल घेतली पाहिजे, त्यांनीही प्रश्न मार्गी काढला पाहिजे. ते काढतच नाहीत, ते लोक फोडणार, काड्या करणार, मग समाजाची नाराजी तर त्यांच्या अंगावर येणारच ना. पण त्यांनी इथून पुढं तरी शिंदे साहेबांनी आणि गृहमंत्री साहेबांनी तातडीनं आमचा विषय मार्गी काढावा, हेच मराठे त्यांना डोक्यावर घेऊन नाचतील.
पाटील असंही
त्रास देऊ नका, गोरगरिबाला मला नाविलाजानं देणारं मग बनावं लागणार आहे, त्याला जबाबदार तुम्हीच असणार आहेत.
लोकसभेत तुम्ही
आणि तुमच्या भाजपमधल्या सत्ताधाऱ्यातले जेवढे आमदार आहेत त्यांनाही सांगतो, तुमच्या नेत्याला जाऊन सांगा त्यांचं ठरलेलं द्या, नसता तुम्हाला बोलायला जागा राहणार नाही. मी राजकारण करतोय काय करतोय म्हणून तुमच्या नेत्याकडे जा, ठरलेलं द्यायचं सांगा, परत बोंबलू नका. ते आमदार फामदारमध्ये बोंबलत असतील
पण फक्त भाजपच का, इतर पक्षाचे का?
म्हणलं मग घेतलं ना होते दोन तीन भाजप शिवसेना म्हणलोच ना, सगळेच म्हणतोय ना मी.
बर
म्हणजे लोकसभेत तुम्ही थांबा,
मी काय विरोधी पक्षावाले जा हां बस का, पण आमचा आम्हाला द्या, आम्हाला राजकारणात नाही यायचं, पण या उपोषणात तो प्रश्न मिटवा.
लोकसभेत तुम्ही छोटासा हिसका दाखवला, विधानसभेत मोठा असेल मग.
नाही मी स्वतःच जाणार त्याच्यात, मी स्वतः नाव घेऊ घेऊ पाडिणार,
आता सुप्त
बरं
नाव घेऊ घेऊ पाडिणार.
होते, नंतर उघड.
तुम्ही पण उभं राहणार?
नाही राजकारणात आपण नाही जाणार, उभा नाही राहणार, गोरगरिबांना देणारा बनवणार, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना देणारा बनवणार.
बर
मराठा ताकदीनं उभा राहणार त्यांच्या पाठीशी, मग कोणत्या जातीचा उमेदवार असो.
विधानसभेच्या तोंडावर हे शेवटचं उपोषण असेल आणि याच उपोषणावर सरकार निर्णय घ्यावा, नाहीतर तुम्ही राजकारणात म्हणजे तुम्ही राजकारण म्हणजे तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करणार.
नाही नाही मग पर्याय काय आमच्या पुढं? आम्ही उपोषणाला बसून तुम्हाला सावध करावं की द्या, तुम्ही देत नसाल तर आमच्या पुढं पर्याय काय मग? मग पर्याय काय?
तुम्ही स्वतंत्र पक्ष स्थापन करणार आहात की मग पक्ष स्थापन करणार आहात की मग
बरं, आश्वासन वगैरे तर याही वेळेस सरकार देईलच ना,
आश्वासन सरकारला चर्चेला यायला बघू बघू.
यावेळेस नेत्यांना येता येईल ना,
नाही नाही बघा आता हे आंदोलन आहे, दरवाजे तर चर्चेचे खुलेच आहेत.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा तुम्ही लढवणार आहे, मात्र पक्ष स्थापन करणार आहेत की मग आघाडी असणार आहे किंवा काय, कसं असणार
नाही पण
नाही नाही ते आताच कसं ते पुढं सांगू ना काय काय
स्वरूप?
बर सत्तावीस जानेवारी
राजकारणात सांगत नसते जणू.
तुम्ही बऱ्यापैकी राजकारण शिकले आहात.
दोन हजार सत्तावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी तुम्हाला पत्र दिलं होतं आणि त्यावेळेस मुख्यमंत्री असं म्हणाले होते.
हां मग शिकवलं मला त्यांनी, मी करायची सगळे कामं करायचे आणि मग इकडे यायचं. मी आहे ना इकडं. आता मराठी एक आहेत का नाहीत हे उभ्या जगानं बघितल्यानं. हां त्याच्यामुळं काही गर्दी करायची गरज नाही, एकजूट दाखायची गरज नाही. सगळ्याला आधी वाटत होतं मराठ्यांचं एकजुटीचं किंवा सभेचं रूपांतर मतात होणार नाही, त्याच्यामुळे ते झालेलं आहे.
ते झालं.
त्यामुळे इकडं आल्यानेच गर्दी एकजूट आहे असं थोडंच आहे.
काय गरज नाही, कामं सोडून येऊ नका. मी एकटा पठ्ठ्या तुमचा मुलगा म्हणून इथं लढायला तयार.
जरांगे साहेब, तुम्ही एक आवाहन केलं होतं की कोणाच्या उमेदवाराला तुम्ही काही पाठिंबाही दिला नव्हता, कोणाला विरोधही केला नव्हता, तरी सुद्धा समाज एकवटला हो पूर्ण तुमच्या मागे निवडणुकीच्या दृष्टीनेही.
मी काय वाईट केलंय? मी काय वाईट केलं? मी समाजाच्या लेकरासाठी त्यांचे लेकरं मराठ्यांचे मोठे व्हावेत म्हणून लढतोय, मरायला तयार. मी काय वाईट करतो? ते मला मुलगा मानणारच ना माझा समाज. त्यामुळे फक्त माझं काम जे होतं ते मी त्यांना सांगितलं की तुम्ही इकडे यायचं नाही, शांत हे जे येतील ते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही येऊच नका, कामं बुडवून यायचं नाही कुणी आपली, कारण ह्या आरक्षणामुळे समाज मोठा होणार आहे, शेतामुळं पण होणार आहे. इकडं लेकरासाठी लढतोय हे मराठा समाजाला महाराष्ट्राला सांगतोय, एक मेला तरी चालत, पण लाखो करोडो लेकरं मराठ्यांचे सुखी झाले पाहिजेत हे स्वप्न घेऊन मी इथं जीवाची बाजी लावून बसलोय. मी कोणताही अतिरेक करत नाही आहे, परंतु नाविलाज आहे. मी एवढ्या वेळेसच माझ्या समाजाचा शब्द ऐकत नाही आहे. समाजाचं म्हणणं आहे मी उपोषण करू नये, परंतु मला नाविलाज आहे, मी आपल्याच समाजाचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून आमरण उपोषणाला बसतो.
बरं, गेल्यास तुम्ही खूप आजारी पडले होते, अगदी तुमची किडनी सुद्धा गायब झाली होती, तुम्हीच सांगत होते आम्हाला.
त्यांचे डॉक्टर म्हणत होते कुंकड समाजाचं काय आरक्षण ठरलंय, काय विषय ठरले देऊन टाका. आणि नुसत्या सत्ताधाऱ्याबद्दलच नाही म्हणत, तर विरोधी पक्षाचे सुद्धा सगळे जा. आणि ह्या उपोषणाच्या काळातच पण तुम्ही जाताना दोन वर्षांनी, ह्या उपोषणाच्या काळातच उद्याच तुम्ही तुमच्या नेत्याकडे सगळ्या पक्षाचे जाऊन बसा आणि त्यांना सांगा त्यांचं ज्या ठरलेल्या गोष्टी आहेत त्यांना त्या द्या. मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, माझं ध्येय आणि माझ्या समाजाचं ध्येय आरक्षण ते आम्हाला द्या, तिकडं भांडा. पण जर नाही दिलं तर त्याच्यानंतर माझ्या नावानं भाजप शिवसेना कोण कोण आहेत त्याच्या आमदारांनी बोंबलायचं नाही की असं का करताय म्हणून. तुम्हाला आता संधी दिली आणि विनंती करून सांगतो, चला सगळ्या आमदारांना की तुम्ही जा आणि तुमच्या नेत्यापुढं सरकारपुढं विषय मांडा आणि त्यांना सांगा हे विषय आजच्या आज मार्गी काढा, मला राजकारणात जायचं नाही. उगाच बोंबलाच नाही मग मागं, मग तुम्हाला बोलायला संधी नाही. मी समाजाला साक्षी ठेवून सांगायला लागलोय आता, हे समाजसुद्धा ऐकतोय चॅनलच्या माध्यमातून की आम्ही समाजाच्या वतीनं सगळ्या आमदारांना विनंती केली, सत्ताधाऱ्यांच्या सुद्धा, की तुमच्या नेत्याकडे जाऊन सांगा की त्यांचं आरक्षण द्या. मग परत तुम्ही म्हणता तुम्ही विधानसभेला कसं काय आले पुढं, तर तुम्हाला सांगितलं ना आता जा, तर तुम्ही जा आणि ते प्रश्न सोडून आणा, आम्ही येत नाही. तुम्ही नाही गेले तर उद्या तुम्ही बोलायचं नाही, समाज तुम्हाला बोलून देणार नाही, कारण तुम्हाला आम्ही जा म्हणून सांगितलंय. समाज एकाही आमदाराला बोलून देणार नाही, कारण तुम्हाला तिकडं जा म्हणलं तर तुम्ही गेले नाही आणि इकडं काय बोंबलता मग, असा समाज तुम्हाला उद्या म्हणणार.
ओके.
तुम्ही प्रश्न सोडा. धन्यवाद.
बरं, दुसरा प्रश्न असा आहे.